आरटीओ आणि पोलीस विभागाच्या नाकावर टिचून पासिंग न झालेल्या वाहनांमधून मालवाहतूक. यावल कृषी उत्पन्न बाजार समितीचे याकडे दुर्लक्ष. नव्या बोलेरो पिकअप व्हॅन मालवाहतूक वाहने कंपनीतून बाहेर निघाल्यानंतर डीलरकडे जाताना आणि आर टी ओकडून पासिंग न झालेल्या वाहनातून सर्रासपणे यावल कृषी उत्पन्न बाजार समितीसह इतर ठिकाणाहून मालवाहतूक होत आहे. याकडे आर टी ओ आणि पोलीस यांच्यासह यावल कृषी उत्पन्न बाजार समितीचे दुर्लक्ष होत असल्याच्या तक्रारी आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की बोलेरो पिकअप व्हॅन नवी असलेली आणि कोणत्याही आर टी ओ विभागाकडून पासिंग न झालेली वाहने यावल बाजार समितीमध्ये माल भरून वजन माप करून दुसऱ्या राज्यात पटनाकडे जात आहेत. ही मालवाहतूक पासिंग न झालेल्या वाहनातून होत असताना याकडे जिल्ह्यातील तसेच मध्य प्रदेशातील आणि इतर राज्यातील आर टी ओ तसेच पोलिसांचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप सर्व स्तरातून केला जात आहे. आता कंपनीतून सर सरळ डीलरकडे जाणारी बोलेरो पिकअप वाहने कोणत्याही आर टी ओकडून पासिंग न झालेली वाहने कंपनीच्या सेल्स मॅनेजर आणि ट्रान्सपोर्ट कंपनी तसेच आर टी ओ पोलीस यांना चिरीमिरी देऊन ठीक ठिकठिकाणाहून नव्या करकरीत वाहनातून मालवाहतूक करीत आहेत. हे आर टी ओ आणि पोलिसांना दिसत नाही का? किंवा आर टी ओ आणि पोलीस या वाहनधारकांकडून प्रत्येकी किती रक्कम घेतात आणि किती कमाई करीत आहेत, याबाबत अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहे. आर टी ओ कार्यालयाकडून मुदत संपलेल्या वाहनांच्या मालकांकडून पर्यावरण कर वसुलीसाठी वेगळ्या उपाययोजना राबवण्यात येत आहेत. त्यात मुदत संपलेल्या वाहनांची तपासणी करणं, वाहन विक्री केल्यानंतर आर टी ओ कार्यालयातील वाहन हस्तांतरण दरम्यान पर्यावरण कर वसूल करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या निर्मितीस पंधरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर ते चालवायचे असेल तर पर्यावरण कर भरणे सक्तीचे आहे. जुन्या वाहनांचा पर्यावरण कर भरून घेताना त्या वाहनांमुळे प्रदूषण होत नाही ना याची खात्री करून घेतली जाते. तसेच सुरक्षित वाहतुकीसाठी निकष ते पूर्ण करीत असतील तरच कर भरून घेतला जातो. जुन्या वाहनांमुळे प्रदूषणात वाढ होऊ नये म्हणून राज्य सरकारनं सन दोन हजार दहापासून पर्यावरण कर आणि आकारणीस प्रारंभ केला आहे. असे असताना मात्र आर टी ओ विभागातील संबंधित अधिकारी कर्मचारी मात्र रस्त्यावर उभे राहून वाहनधारकांकडून बेकायदा रक्कम घेत असतात आणि अनेक वाहनं सर्रासपणे सोडून देत असतात, असे दृश्य सध्या दिसत आहे. अनेक वाहनांची मुदत संपल्यावर सुद्धा महामार्गावर आणि जिल्ह्यातील इतर रस्त्या रस्त्यावर कशी काय प्रवासी वाहतूक करतात हे आर टी ओच्या लक्षात कसे येत नाही असे सुद्धा बोलले जात आहे. लग्नसराई प्रत्येक क्रुझर चालकाकडून पैसे घेऊन वाजवीपेक्षा जास्त प्रवासी वाहतूक करण्यास प्रोत्साहन करीत आहेत. या कारणानं अनेक ठिकाणी अपघात देखील होत आहेत.
हे आर टी ओ खात्याला का दिसून येत नाही? आर टी ओ आणि पोलीस ठिकठिकाणी मोठ्या संख्येनं उभे राहून सर्रासपणे खुलेआमपणे वसुली करीत आहेत. यात वसुलीचे टार्गेट पूर्ण होण्यासाठी अधिकारीसुद्धा पोषक वातावरण निर्मिती करून देत असतात. काही ठिकाणी रात्रंदिवस पोलीस कलेक्शन करण्यासाठी उभे असलेले दिसून येतात. हे कशासाठी? इत्यादी अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात असले तरी आता तर नव्या करकरीत न पासिंग झालेल्या वाहनांमधून सुद्धा यावल बाजार समितीसह इतर ठिकाणाहून अनेक प्रकारचे माल भरून वाहतूक सुरू आहे. यांना आर टी ओ आणि पोलीस काही विरोध करणार आहे किंवा नाही याबाबत आता जनतेमध्ये चर्चा सुरू झाली आहे. यावल कृषी उत्पन्न बाजार समितीतून कच्चे पपई भरून नवीन पासिंग न झालेल्या बोलेरो पिकअप व्हॅनमधून टन गणती पपई भरून वजन काट्यावर मोजमाप करून परराज्य म्हणजे बिहार राज्यातील पटनाकडे सर्रासपणे वाहतूक होत आहे. या अवैध वाहतुकीला यावल कृषी उत्पन्न बाजार समितीचा सुद्धा छुपा आशीर्वाद असल्याचं आता दिसून येत आहे. यांच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये न पासिंग झालेली वाहने कैद होत असली तरी आर टी ओ आणि पोलिसांना माहिती देणे प्राप्त असताना माहिती का दिली जात नाही याबाबत सुद्धा आता प्रश्न उपस्थित होत आहे. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुडदे.